मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा काळवस्ती, केंद्र वहाली, तालुका पाटोदा, जिल्हा बीड, आमच्या शाळेच्या वतीने घेतल्या जाणारा पाचवी जवाहर नवोदय, पाचवी शिष्यवृत्ती व पाचवी सैनिक स्कूलचा परिपूर्ण असा अभ्यासक्रमाचे लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅचमध्ये आपलं स्वागत करतो. आमच्या बॅचचे वैशिष्ट्य, दररोज लाईव्ह लेक्चर आपल्याला अनुभवायला मिळतील, सराव संच आपल्याकडून उपलब्ध करून दिले जातील. आमच्याकडून रेकॉर्डेड प्लस लेक्चरचे तुम्हाला फेसबुक आणि युट्यूबवरती अनलिमिटेड व्ह्यू आहेत, ती पब्लिकली डाटा ठेवलेला आहे. प्रत्येक घटकावर तीन चार किंवा त्यापेक्षा जास्तीत जास्त सराव टेस्ट तुम्हाला उपलब्ध करून दिले जातील, जेणेकरून त्या घटकाचा परिपूर्ण असा अभ्यासक्रम तुमचा होईल. शिक्षक आणि पालकांना सांगण्यास आनंद होतो की आपल्या विद्यार्थ्यांनी, आपल्या मुलांनी, आपल्या पाल्यांनी जे सराव टेस्ट सोडवल्यात त्याचा निकाल पाहण्याची सुविधा आमच्याकडून आपणास करून दिली आहे, त्याचा आपण लाभ घ्यावा. आमच्याकडून पीडीएफ स्वरूपात नोट्सही उपलब्ध करून दिले जातील, जेणेकरून कोणी प्रिंट काढूनही त्याचा अभ्यास करू शकतं. त्याचबरोबर संपूर्ण अभ्यासक्रम शिकवण्याची आम्ही आपणास हमी देत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, या सगळ्या गोष्टी मिळवण्यासाठी फक्त आपल्याला एवढंच करायचंय, व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करायचा आहे, आपल्या मित्रांना, नातेवाईकांना या ग्रुपमध्ये जॉईन करायला लावायचे, जेणेकरून ते याचा लाभ घेऊ शकतील. युट्यूब चॅनल सबस्क्राईब करायचा आहे, शेअर करायचा आहे, लाईक करायचा आहे, जेणेकरून लाईव्ह तासिकेचे नोटिफिकेशन आपल्याला वेळोवेळी मिळत राहील. त्याचबरोबर टेलिग्राम चॅनलही सबस्क्राईब करायचा आहे, जॉईन व्हायचं आहे, कारण त्याच्यावरती तुम्हाला सर्व शैक्षणिक साहित्य, सर्व लिंक एकाच ठिकाणी उपलब्ध होतील. व्हॉट्सअप आणि टेलिग्राममध्ये फरक असा एवढाच आहे की व्हॉट्सअपवरती डिलीट केलेला मेसेज परत रिकव्हर करता येत नाही. टेलिग्रामवरचे मेसेज तुमचे कधीही डिलीट होणार नाहीत. मोबाईल हरवला, चोर फुटला किंवा फॉर्मॅट झाला तरी टेलिग्रामवरचे सर्वच मेसेज तुमचे सुरक्षित असतात. अशा प्रकारच्या क्लासेसची फी महाराष्ट्रामध्ये भरपूर प्रमाणात आकारली जाते. आम्हाला अनुभवास मिळालं पाच हजार ते पंचवीस हजारापर्यंत अशा क्लासेसची फी आकारणी केली जाते. परंतु आमच्या शाळेच्या वतीने, जिल्हा परिषद प्राथमिक शाळे काळवस्तीच्या वतीने हा सर्व अभ्यासक्रम आपणास फ्री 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 उपलब्ध केला जात आहे. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाचवी जवाहर नवोदय विषय मानसिक क्षमता चाचणी, गणित आणि भाषा, त्यापैकी भाषा विषयाची तासिकेचं आयोजन केलेलं आहे. तर आम्हाला आपणास सांगण्यास आनंद होतो की आपण कोणत्याही प्रकाशनाचं पुस्तक वापरलं तर आपणास पन्नास साठ उतारे आपला प्रिंटेड स्वरूपात वाचनासाठी, सरावासाठी मिळतात, परंतु आमच्याकडून दोनशे प्लस पीडीएफ स्वरूपात उतारे आपल्यास दिले जातील. त्याचबरोबर दोनशे प्लस ऑनलाईन सराव टेस्ट तुम्हाला दिले जातील. त्यामध्ये विद्यार्थी स्वयं मूल्यमापन करू शकतात, शिक्षक पालक आपल्या विद्यार्थ्याचं मुलाचं मूल्यमापन करू शकतात. त्याचबरोबर या मराठी भाषेसाठी आम्ही पन्नास प्लस ऑनलाईन लाईव्ह तासिकेचे आयोजन केलेले आहे, प्लस रेकॉर्डेड लेक्चरही आपणास उपलब्ध करून दिले जातील. चला तर मी सोमनाथ सोनवणे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा काळोतीच्या वतीने लाईव्ह तासिकेत आपलं स्वागत करतो. आजच्या तासिकेमध्ये आपण उतारा क्रमांक तेहतीस अभ्यासणार आहोत, सॉरी उतारा क्रमांक चौतीस अभ्यासणार आहोत. चला तर विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या आज आपण जवाहर नवोदय विद्यालयात प्रवेश परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त भाषा विषयातील उत्तरावर आधारित सराव चाचणी क्रमांक चौतीस मधील प्रश्नांचं आयोजन केलेलं आहे. आपणास आमच्याकडून मिळणाऱ्या दोनशे प्लस उत्तराचा अभ्यास करून व दोनशे प्लस ऑनलाईन सराव टेस्ट सोडून भाषा विषयातील वीस प्रश्नाचे पंचवीस गुण मिळतील याची आम्ही आपणास खात्री देतो. तुमच्यासाठी उत्तरा क्रमांक चौतीस स्क्रीनवर शेअर केला आहे. तुम्हाला एक मिनिटाचा अवधी देतो, त्यामध्ये तुम्ही तो उत्तरा वाचा, जेणेकरून आपल्या या उत्तरावरील सर्व प्रश्नाचे उत्तर चॅट बॉक्समध्ये योग्य पद्धतीने उत्तर योग्य टाईप करता येतील. तुमच्यासाठी वेळ चालू होते आता. चला, तुमचा उतारा वाचून झाला असेल अशी अपेक्षा करतो.
चला मी उतारा वाचून दाखवतो, काळजीपूर्वक ऐका. एकदम सोपा आपल्या अनुभवातला उतारा आहे. आपण बऱ्याच वेळा या गोष्ट ऐकलेली पण आहे, सांगितलेली पण आहे. त्या गोष्टीवरचा एकदम सोपा आणि चांगला उतारा. चला विद्यार्थी मित्रांनो, उतारा क्रमांक चौतीस वाचन करत आहे, आपण काळजीपूर्वक ऐका. एका उतारा क्रमांक चौतीस. एका घरात खूप उंदीर एका मांजरीने मारले. एका संध्याकाळी सर्वात वयस्कर उंदरा म्हणाला, आज रात्री सर्व उंदरांनी माझ्या बिळात अवश्य यावे. या मांजरीचा बंदोबस्त कसा करायचा याबाबत आपण विचार विनिमय करूया. सगळे उंदीर जमा झाले. या प्रश्नाबद्दल खूप उंदीर बोलले, पण नेमका मार्ग कोणाला सापडला नाही. शेवटी एक तरुण उंदीर उभा राहिला आणि म्हणाला, मांजरीच्या गळ्यात घंटी बांधली पाहिजे. मग जेव्हा मांजर जवळ येईल तेव्हा आपणास घंटी ऐकू येईल आणि आपण पळून जाऊ आणि लपून म्हणजे मांजरीला आणखी उंदीर पकडता येणार नाही. वयस्कर उंदराने विचारले, परंतु मांजराच्या गळ्यात घंटा कोण बांधणार? एकही उंदराने उत्तर दिले नाही. त्यांना वाटले पाहिजे त्यांना वाट वाट पाहिली, परंतु तरी कोणी सुद्धा उत्तर दिले नाही. शेवटी वयस्कर उंदीर म्हणाला म्हणाला सूचना करणे अवघड नसते, परंतु ती अंमलबजावणी करणे खूप अवघड असतं. पहा, दुसऱ्याला ज्ञान पाजळणं सोपं असतं, स्वतः करणं खूप अवघड असतं. अशा प्रकारचा उतारा होता, आपल्या परिचयाचा आहे. मांजराच्या गळ्यात बांध घंटी बांधणार कोण, ठीक आहे नाही. उंदरामध्ये किती चर्चा केली तरी त्याच्यातून काहीच निष्पन्न झालं नाही. अशाच प्रकारे समाजामध्ये पण भरपूर लोक असतात, चावडीवर, चव्हाट्यावर, चौकात भेटल्यानंतर खूप गप्पा मारतात, पण स्वतः मात्र त्याची अंमलबजावणी करत नाहीत, दुसऱ्याला तत्वज्ञान पाजवतात. असल्या लोकांपासून कृपया तुम्ही लांब राहा, जेणेकरून आपल्याला आपल्या आयुष्यात सुख समाधान लागेल. चला विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न पहिला, उंदराच्या पुढे कोणता प्रश्न होता? प्रश्न पहिला या उत्तरा उत्तरा क्रमांक चौतीस वरील पहिला प्रश्न, उंदराच्या पुढे कोणता प्रश्न होता? पर्याय ए खाण्यासाठी अन्न कमी होतं, पर्याय बी राहण्यासाठी जागा अपुरी होती, पर्याय सी एका मांजराने खूप उंदीर मारले होते आणि पर्याय डी एक वयस्कर उंदराने त्याला त्यांना घाबरवले होते. एकदम सोपा प्रश्न, एकदम उत्तर ऐकलं तरी आपल्याला लगेच त्याचं उत्तर येईल. पहा प्रश्नाचं उत्तर आलंय, पहा सी वैष्णवी सी उत्तर आलंय. चला विद्यार्थी मित्रांनो, आपल्या आपले उत्तर नोंदवा, जेणेकरून आपल्याला या उत्तरावरील परिपूर्ण असा अभ्यास करता येईल. कृष्णा खाडे सी उत्तर देतोय, गोरे सी उत्तर देत आहे, चला राहिल्यांनी बाकीच्यांनी उत्तर नोंदवा. कदम, हरी कदम सी उत्तर देत आहे. सृष्टी गंडाळ सी, यशस्वी श्री सी उत्तर देते. अभिनंदन विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचंच उत्तर अगदी योग्य आहे, कोणाचंही उत्तर चुकलं नाही. सी उत्तर देणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन. प्रश्न पहिला, उंदराच्या पुढे कोणता प्रश्न होता? तर पर्याय क्रमांक सी बरोबर आहे. एका मांजराने खूप उंदीर मारले होते. चौरे सी उत्तर देते. अभिनंदन विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं सी उत्तर देणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन. चला तुमच्यासाठी स्क्रीनवरती या उत्तरा क्रमांक चौतीस मधील दुसरा प्रश्न, वयस्कर उंदराने सभा बोलवली, कशासाठी बोलवली? तर पर्याय ए आपल्या सहकारी उंदरांना ताकद देण्यासाठी, पर्याय बी तरुण उंदराचा परिचय करून देण्यासाठी, पर्याय सी समस्येवर उकल करण्यासाठी आणि पर्याय डी उंदराच्या मृत्यूबद्दल शोक करण्यासाठी. प्रश्न दुसरा एकदम सोपा तुमच्यासाठी स्क्रीनवरती. कृष्णा खाडे सी उत्तर देतोय समस्येचा उकल करण्यासाठी. वैष्णवी सोनवणे सी, प्रशांत सानप सी उत्तर देत आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, आपलं आपलं उत्तर नोंदवा, प्रश्न क्रमांक आणि उत्तर नोंदवा, जेणेकरून मला कळेल कोणत्या प्रश्नाचं उत्तर आपण देत आहे. कदम सी उत्तर नोंदवत आहे. चला राहिलेल्यांनी आपलं उत्तर नोंदवा. आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांनी सर्वांनी उत्तर नोंदवा. चला आदित्य, मारुती, भागवत, सार्थक, कृष्ण, चला आरती, प्रीती, सोनल, आसावरी, श्रावणी सगळ्यांनी उत्तर नोंदवा. सृष्टी गंडाळ सी उत्तर देते. चला अभिनंदन विद्यार्थी मित्रांनो, सी उत्तर अगदी योग्य उत्तर आहे. प्रश्न दुसरा, वयस्कर उंदराच्या उंदराने सभा बोलवली, कशासाठी बोलवली? यशस्वी सी उत्तर देते. अभिनंदन विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना सी उत्तर देणाऱ्या सर्वांचं अभिनंदन. समस्येची उकल करण्यासाठी योग्य उत्तर आहे. त्यांना जी समस्या होती, मांजराने खूप उंदीर मारली होती, ही त्यांच्या पुढची एक मोठी समस्या होती. त्या समस्या उकल करणे म्हणजे काय, समस्या सोडवण्यासाठी, समस्येचं उत्तर शोधण्यासाठी त्यांनी ती सभा बोलवलेली होती मांजर आणि त्यामध्ये सभेमध्ये ते चर्चा करून त्याच्यावर उत्तर काढणार होते. किशोरे पहिल्या प्रश्नाचं सी उत्तर देत आहे, मागं पडलाय. चला लाईव्ह या, जेणेकरून योग्य प्रश्नाचे वेळोवेळी उत्तर देता येतील. चला प्रश्न तिसरा तुमच्यासाठी स्क्रीनवरती, उत्तर क्रमांक चौतीस, प्रश्न तिसरा, तरुण उंदराने काय सुचवले? प्रश्न तिसरा, तरुण उंदराने काय सुचवले? पर्याय ए मांजराला मारावे, पर्याय बी मांजराच्या गळ्यात घंटा बांधावी, पर्याय सी घर सोडावे आणि पर्याय डी नेता बदलावा. हे एकदम सोपा प्रश्न पहा. वैष्णवी बी उत्तर, प्रशांत सानप बी उत्तर. चला कृष्णा खाडे बी उत्तर. एकदम सोपा प्रश्न आणि असे सोपे प्रश्न आपल्याला पैकीचे पैकी मार्क देऊन जातात परीक्षेमध्ये. गडबड करायची नाही, फक्त गोल करताना येत असूनही आपण चुकीच्याला गोल करू शकतो कधी कधी. हरी कदम बी उत्तर देत आहे. चला बाकीच्यांनी उत्तर नोंदवा. गोरे बी उत्तर देत आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, सृष्टी गंडाळ बी उत्तर देते. चला बी उत्तर देणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचं हार्दिक हार्दिक असं अभिनंदन. यशस्वी बी उत्तर देते. चला विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही योग्य उत्तर दिलं आहे. तुमचं कोणाचंही उत्तर चुकलं नाही या प्रश्नाबद्दल. चौरे बी उत्तर देत आहे. चला तुमचं अभिनंदन, सर्वांचं अभिनंदन. बी उत्तर अगदी योग्य आहे. तरुण उंदराने काय सुचवलं तर पर्याय क्रमांक बी, मांजराच्या गळ्यात घंटा बांधावी, जेणेकरून मांजर जवळ आल्यानंतर आपल्याला आवाज येईल आणि आपण पळून जाऊ शकू. किशोरे दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर सी देत आहे. मागं पडलाय, थोडं लाईव्ह या. प्रश्न चौथा तुमच्यासाठी, पर्याय उतारा क्रमांक चौतीस वरील प्रश्न चौथा, गोष्टीचे तात्पर्य काय आहे? आता इथं मात्र आपल्या बुद्धीचा कस लागणार आहे. गोष्टीचं तात्पर्य काय आहे? मांजराच्या पर्याय ए, मांजराच्या गळ्यात घंटा बांधता येत नाही. पर्याय बी, तरुण लोकांजवळ चांगल्या कल्पना असतात. पर्याय सी, सूचना करणे सोपे असते परंतु त्याची अंमलबजावणी करणे अवघड असते. आणि पर्याय डी, प्रश्न सोडवण्यासाठी सभा घेणे आवश्यक आहे. पहा, एकदा आपल्या बुद्धीचा विचार करून उत्तरामध्ये याचं उत्तर नाही. या उत्तराचं पूर्ण आकलन झाल्यानंतर आपण या प्रश्नाचं योग्य उत्तर देऊ शकतो. चौरेचं उत्तर आलंय पहा, बी सॉरी चौथ्या प्रश्नाचं उत्तर अद्याप कोणीच टाकलं नाही. तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर होते चौरे सी उत्तर देत आहे, गोरे बी उत्तर देत आहे चौथ्या प्रश्नाचं. प्रशांत सानप बी उत्तर देतोय. पहा, विचार करा, सगळ्या उत्तराचं आकलन केल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल की योग्य उत्तर कोणतं आहे. चारही उत्तर अगदी बरोबर आहे, त्यापैकी तंतोतंत जुळणारं उत्तर आपल्याला शोधायचंय. उत्तर कोणतंच चुकीचं नाही, चारही उत्तर बरोबर आहेत, पण आपल्याला या उत्तराशी तंतोतंत जुळणारं. Vaishnavi B, Krishna Khade C, Yashasvi C, Srushti Gandal C उत्तर देते. हरी कदम सी, किशोरे सी उत्तर देत आहे. काही जणांचं उत्तर चुकलंय, काही जणांचं बरोबर आहे. दोन पर्याय मला यायला लागले. चौरे सी, तात्पर्य विचारलंय त्यांनी, तात्पर्य या गोष्टीचं तात्पर्य काय? आपण परिपाठामध्ये गोष्ट सांगितल्यानंतर शेवटी तात्पर्य सांगतो पहा, त्या पद्धतीने या गोष्टच आहे, आपण उत्तराच्या स्वरूपात घेतलेली आहे. याचं योग्य उत्तर वैष्णवी उत्तर बदललंय सी, प्रशांत साळवे उत्तर बदललंय पहा. लोकांचं बघून बदलण्याचा प्रयत्न करू नका, परीक्षेच्या काळात एकदा गोल केल्यानंतर उत्तर बदलता येणार नाही. इथं तुम्हाला संधी आहे, परंतु परीक्षेच्या काळात नाही. काळजीपूर्वक अभ्यास करा. विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न चौथा, या गोष्टीचं तात्पर्य योग्य उत्तर आहे. सर्वच प्रश्नाचे सर्वच उत्तर योग्य आहे, पण त्यापैकी तंतोतंत योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, सूचना करणे सोपे असते परंतु त्याची अंमलबजावणी करणे अवघड असते. या गोष्टीतील या उत्तरातील योग्य तात्पर्य आहे. चला तुमच्यासाठी योग्य उत्तर देणाऱ्या सर्वांचं अभिनंदन. चला तुमच्यासाठी स्क्रीनवर प्रश्न पाचवा, चौथ्या प्रश्नाचं गोरे सी उत्तर देत आहे, कदम सी उत्तर देत आहे. अभिनंदन विद्यार्थी मित्रांनो. चला असाच अभ्यास करा. शेवटचा प्रश्न या उत्तरावरील, वयस्कर उंदराने सभा बोलवली कारण तो, प्रश्न पाचवा, वयस्कर उंदराने सभा बोलवली कारण तो होता एक नंबर पर्याय ए आदरणीय, पर्याय बी हुशार, पर्याय सी वयस्कर आणि पर्याय डी धूर्त. धूर्त म्हणजे कसं माहिती का? लबाड. धूर्तला समानार्थी शब्द काय आहे? लबाड. पहा, आपल्या बुद्धीचा कस लावणारा प्रश्न आहे. याचा पर्यायामध्ये जर तुम्ही उतारा योग्य वाचन केला असेल, योग्य प्रकारे ऐकला असेल, तुम्हाला उतारा आकलन झाला असेल तर तुम्ही योग्य उत्तर देऊ शकता. काही जणांचं उत्तर चुकतंय, काहींचं बरोबर येतंय. कृष्णा सी दिलंय, वैष्णवी सोनवणे बी दिलंय. चला Kishore A B, Prashant Sanap B, Bhavar Yashasvi B. पाचव्या प्रश्नाचं उत्तर दोन उत्तर यायला लागलेत मला. सी उत्तर येतंय, बी उत्तर येतंय, चौरे बी उत्तर. चला अभिनंदन विद्यार्थी मित्रांनो, बी उत्तर अगदी योग्य उत्तर आहे, सी उत्तर नाही.
याचं योग्य उत्तर वयस्कर उंदराने सभा बोलवली कारण तो वयस्कर होता. हे उत्तर कसं शक्य आहे? आदरणीय म्हणजे आपल्यापेक्षा वयाने मोठ्या व्यक्तीला, मोठ्या माणसाला आपण आदरणीय म्हणतो. धूर्त म्हणजे लबाड, दुसऱ्याची फसवणूक करणारा. असा तर तो नव्हता, त्याला सगळ्या उंदराचा जीव वाटत होता म्हणून त्यांनी सभा बोलवली होती. तो वयस्कर हा पर्याय तर कसाच लागू होत नाही, कारण प्रश्नातच वयस्कर शब्द आलाय. तर त्याचं प्रश्न पाचव्याचं योग्य उत्तर आहे हुशार. पहा, त्यांनी सभा बोलवण्याचं कारण होतं त्याला मांजराचा बंदोबस्त करायचा होता. सृष्टी गंडाळ बी, गोरे बी, चौरे बी. चला विद्यार्थी मित्रांनो, बी उत्तर दिलेल्या सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन. फक्त आमच्या कृष्ण सानप कृष्ण खाडेचं उत्तर चुकलं होतं पा पाचव्याचं. चला, तुम्हाला या उत्तराच्या सराव टेस्ट पीडीएफ तुम्हाला पाठवलेले आहे, त्यामध्ये तुम्ही सराव करा, वारंवार सोडवा, पैकी पैकी गुण मिळवा आणि परीक्षेतही अशा प्रकारे उत्तराचा अभ्यास करून तुम्हाला पैकी पैकी गुण मिळतील. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आज इथं आपण थांबूया. उतारा क्रमांक चौतीस आपण इथं पूर्ण केला आहे. अद्यापही आपल्या मित्रांना आपण मेसेज फॉरवर्ड केला नसेल, आपल्या शाळेच्या ग्रुपवर आपण फॉरवर्ड केलं नसेल तर शाळेच्या ग्रुपवर हा मेसेज फॉरवर्ड करा, जेणेकरून आपले मित्र, आपले नातेवाईक या संधीचा लाभ घेतील आणि तेही आपली परीक्षेमध्ये मार्क वाढवतील किंवा आपल्या परीक्षेमध्ये यशस्वी होतील. चला, युट्यूबच्या अद्याप शेअर शेअर सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, टेलिग्राम चॅनल जॉईन करा, जेणेकरून सर्व व्हिडिओच्या, पीडीएफच्या, पीपीटीच्या, सराव टेस्टच्या लिंक तुम्हाला एकाच ठिकाणी उपलब्ध होतील टेलिग्राम चॅनल वरती. त्यासाठी तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करा. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आज आता आपण थांबूया. धन्यवाद. संध्याकाळी भेटू. तुम्हाला लाईव्ह क्लासचे नोटिफिकेशन टाकले जाईल, त्यानुसार तुम्ही जॉईन व्हा, आपल्या मित्रांनाही जॉईन करा. Bye, see you next period.